आले तर लाईट चालू कर.
आज आपल्या संघटनेमार्फत देण्यात आलेल्या निवेदनातील जे पंचायत समितीशी संबंधित जे मुद्दे होते, विशेषतः अनुक्रमांक 52, 32 आणि 51, त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा होता की मौजे काळंबा येथील जे वॉटर सप्लाय संदर्भात आहे, तर त्या संदर्भात ग्रामपंचायत स्तरावरती चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
इकडं चालू कर.
त्याच्यातला दुसरा मुद्दा होता चरणमाळ येथील रहिवासी असलेल्या वन हक्क धारकांना घरकुलाचे पुढील हप्ते देऊन काम पूर्ण करण्याबाबत मागणी केलेली आहे. या संदर्भात ग्रामपंचायतमार्फत जे प्रस्ताव आहेत, त्यांचे वन हक्क दावे मंजूर आहेत, त्या संदर्भात प्रमाणपत्र त्यांच्याकडून प्राप्त करून घेतले जातील आणि त्यांचे जे बांधकाम झालेले असल्यास त्याचे पुढील हप्ते वितरित करण्यात येतील. तिसरा मुद्दा होता 32चा क, मौजे करंजाडी गावठाण व दफनभूमी संदर्भात ग्रामपंचायतमध्ये नोंद करणे. तर या संदर्भात पण ग्रामपंचायतमार्फत एक परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
लाईट खाली कर म्हणा. खाली कर लाईट.
नंतर 32चा ड आहे, वर्दडी कालदर केरवाडे या ठिकाणी दफनभूमी जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भात मागणी केलेली होती. या संदर्भात ग्रामपंचायतमार्फत परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून त्या संदर्भात पण योग्य ती कारवाई करण्यात येईल. हाच मुद्दा 32 ईला आहे. मळगाव येथील डोंगरपाडा येथील पण दफनभूमी व गावठाण जागेची समस्या होती. त्या संदर्भात पण ग्रामपंचायतीकडून एक प्रस्ताव प्राप्त करून त्याची योग्य ती कारवाई करण्यात येईल.
ही पिशवी घेतो थोडंसं.
ही जो 32चा ई होता, वर्दडी शिवारात चिवटीबारी ते मानखेल जुना रस्ता तो मारुतीपर्यंत नवीन तयार करणे, या संदर्भात ग्रामपंचायतीमार्फत एक परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून योग्य ते कारवाई करण्यात येईल. हे सर्व जे प्रस्ताव आहेत आता याच्यात रस्त्याच्या वगैरे, ते आपल्याला ग्रामपंचायतमार्फत प्रस्ताव घेऊन त्याच्या संदर्भात योग्य ते कार्य करावं लागते. नंतर 32चा उ आहे, करंजाडी ते मादलीपाडा जुना रस्ता आहे, त्याची दुरुस्ती करणे. आता हा नेमका रस्ता कोणता आहे काय, त्यानुसार ग्रामपंचायतीमार्फत परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून योग्य ती कार्य करण्यात येईल. चरणमाळ ते पांढरादेवी रस्ता कुरण नंबर 72, 73, 74, 75, 76 हे जे काठी दरी आहे तिथेपर्यंत तो मंजूर करण्यात येण्यासंदर्भात, या संदर्भात सुद्धा परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून ती योग्य ती कार्य करण्यात येईल. 32चा ए मध्ये मौजे केळपाडा ते देवडोंगर रस्ता 75 ते 76 हा रस्ता नवीन तयार करण्यासंदर्भात ग्रामपंचायत मार्फत परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त करून योग्य ती कार्य करण्यात येईल. जामदे गावामध्ये जे पात्र लाभार्थी घरकुलासाठी ते वंचित असलेल्या यांचे घरकुल मंजूर करणे अशी एक विषय आपला. त्या संदर्भात जे पात्र लाभार्थी असतील त्यांच्यामार्फत ग्रामपंचायतीकडून परिपूर्ण प्रस्ताव करून मग ते ज्या योजनेशी संबंधित असेल त्यानुसार ते आपल्याला घरकुल त्यांचे योग्य ते कार्य करण्यात येईल. असा एक 32चा ओ एक आहे की कुडाशीपैकी बंधारपाडा येथील शासनाने विविध योजनेअंतर्गत मंजूर केलेला व बांधलेल्या घरांची ग्रामपंचायत नमुना नंबर 8 वरती नोंद करण्याबाबत मागणी केलेली आहे. यानुसार आपल्याला 3-2चा जो प्रस्ताव आहे तो 3-2चा प्रस्ताव प्राप्त करून घेण्यासाठी ग्रामपंचायत मळगाव प्रवारसा यांना आगामी ग्रामसभेमध्ये, आता ही जी होणारी ऑक्टोबर महिन्यातील 2 ऑक्टोबरची ग्रामसभा असेल, त्यासाठी ठराव घेण्यासाठी सूचित करण्यात येईल. आणि या संदर्भात एक तोंडी विषय उपस्थित झाला होता. पिंपळगाव बुद्रुक येथील एक लाभार्थी वीरसिंग मालचे यांचे घरकुल मंजूर असून त्यांना पहिला हप्ता मिळाला नाही असं आहे. तर यांचं जे आधार कार्ड आहे, eKYC न झाल्यामुळे त्यांना पहिला हप्ता आधार कार्ड मिळालं नाही. तर मालचेंमार्फत आपण ते eKYC करून त्यांचे आधार पण अपडेट करावं लागेल आणि त्यांचे आधार अपडेट झाल्यानंतर त्यांच्या पुढील हप्ता बँकेमार्फत अदा करण्यात येईल. धन्यवाद. जे सर्व मुद्दे आहे, या संदर्भात त्याला उद्या पत्र देण्यात येईल आणि लवकरात लवकर, म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे 8 दिवसात प्रस्ताव सादर करण्यासाठी सूचित करण्यात येईल.
ठीक आहे, फक्त 8 दिवस असा शब्द टाकून द्या.
नाही, त्याच्यात टाकतो. ते जे उद्याचं पत्र राहील ना, ते उद्याचं पत्र म्हणजे कशामध्ये सर?
नाही, हे आम्हाला जे लेखी दिले ना, तिथं प्रस्ताव 8 दिवसात असं 8 दिवस शब्द सगळीकडे प्रस्ताव मागवून, कारण त्याला कालमर्यादा तुम्ही टाकलेले नाही, तेवढी हे टाक.
हो हो, नाही बरोबर. हो हो, येस येस. हो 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 हो, उद्या ते पत्र निघून जाईल. चालेल
चला, धन्यवाद. आणि हे कुठं तहसीलमधलं कोण आलं तहसीलच्या? कोण काय दफनभूमीचे इकडे
दफनभूमिकेला घेऊन जातात, नवं पिरीत वरती ठेवतात, खाली जागा एक दुसरं जुनं पिरीत निघतंय.
आलं लक्षात. जागाच नाही उपलब्ध त्याच्यामध्ये.
आमची इतकी कठीण परिस्थिती आहे शाळूमध्ये बी आणि आदिवासीमध्ये बी. काल साहेब सगळ्या नाही लोकांना सगळ्याची दाढी खुरपतात, ते ये रोडावरती बाळतात, ए किरवाड रोडावरती बाळतात या अधिकार एक का बाबा, त्यांना सुद्धा रोडावरती काल बाळलं, जागा नाही. आणि आमचे आदिवासी घेऊन जातात, तिथं खाली जुनं पुरेत राहतात, 5-5 वर्षाचं पुरे राहतात साहेब, सगळे कपडे संबत निघतात,
नाही लक्षात,
वाईट आहे ना, वाईट आहे, वाईट आहे.
ते कपडे समेत निघतात आणि सगळं ते जुनं पिरीत वरती ठेवतात आणि नवं पिरीत खाली ठेवतात.
जागा जी उपलब्ध असेल ना, जागा परिपूर्ण मोठी जागा त्याच्यामध्ये.
हे आता
इतकी बेकार परिस्थिती आहे साहेब.
याच्यानंतर जर दफनभूमीचा प्रश्न असलेल्या गावामध्ये 8 दिवसात जर काही कार्यवाही केली नाही तर प्रेत घेऊन डायरेक्ट तहसील कचेरीत नाही तर यांच्या ऑफिसमध्ये जायचं, बरोबर आहे ना? दुसरा काही इलाजच नाहीये ना.
तर हे आज आम्ही सांगतो, म्हणजे 8 दिवस त्याच्यावर लिहून हे सगळे जे आहेत ना, नाही आम्हाला जे लेखे दिले ना त्याच्यावर तुम्ही 8 दिवस असा शब्द सगळीकडे टाका.
ग्रामपंचायतीला सूचित करण्यात येईल. ग्रामपंचायतीला 8 सूचित करण्यात येईल, 8 दिवसात
हां, नाही नाही, प्रस्ताव त्यांच्याकडून सर्व अंमलबजावणी, पूर्ण अंमलबजावणी 8 दिवस.
ते ग्रामपंचायतीचा अधिकार असेल. सॉरी, तो जो आहे आम्ही ग्रामपंचायतीला उद्या सूचित करतो. ग्रामपंचायतीला 8 दिवसामध्ये कार्य करण्यासाठी सूचित करण्यात येईल. ग्रामपंचायतीचा विषय नाही मग तोच विषय आज आला तर आपण त्यांना त्या संदर्भात तेच सांगतो.
आतापर्यंत त्यांनी केलं नाही ना, म्हणून तर तुमच्या मग ते त्यांनी केलं नाही म्हणून तुमच्यापर्यंत आलो आहे. आता तुम्ही परत त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांनी कधी का
तो अधिकार माझा नाही सर, ग्रामपंचायत सांगेल. ग्रामपंचायतीला उद्याच आम्ही कळवतो आणि त्यांना 7च दिवसात आपण म्हटलं नाही, 7 दिवसात हे परिपूर्ण प्रस्ताव द्या.
ते पण ग्रामपंचायतीने आतापर्यंत केलं नाही ना ते, मग काय करणार?
आता तो विषय आता माझ्याकडे आला तर आता मी उद्या आपल्याला त्या पद्धतीने आणि त्याची कॉपी आपल्याला देतो ज्यावेळेला त्यांना पत्र
8 दिवसात तुम्ही कार्यवाही करणार असं त्याच्यावर लिहा फक्त अंमलबजावणी.
ग्रामपंचायतीला सूचित करण्यात येईल.
अहो नुसतं सूचित करून काय
जर माझा अधिकार राहिला असताना मी तुम्हाला 2 दिवसात करून दिलं, पण माझा अधिकार नाही तो.
त्यामुळे म्हणजे मग काहीच झालेलं नाही बरं का सुशीलाताई, काहीच झालं नाही ना याचा अर्थ.
ग्रामपंचायतीचे प्रस्ताव सूचित करतील, ती जागा बघणे वगैरे ते करतील त्यांच्या स्तरावरती. मी त्या पद्धतीने ग्रामपंचायतीला व्यवस्थित आणि त्याची कॉपी आपल्याला देणार.
सरपंच काय सांगते, तुम्ही सांगतील तो करतील
ते परत मी आधी पत्रच देतो ना, मी पत्रच दिलं ना त्या संदर्भात.
हा,
असं म्हणतोय. आमच्या केतकपाडामध्ये बी ते आहे, मासनभूमी नाही आहे, त्यात मासनभूमी नाही करतात
मग उद्या मी लेखी स्वरूपातच देतो ना सर पत्र.
8 दिवसात
गावागावामध्ये भांडण होत.
सर हा माझे काम मी देतो ना, मी उद्याच सूचित करतो त्यांना. लागल्यास तर 5 दिवसात प्रस्ताव द्यायला लावतो
म्हणजे म्हणतातच त्यांना फक्त असं
त्यांना, सूचित करतो ना की 7 दिवसात प्रस्ताव सादर करा.
द्या.
द्या आपलं पत्र द्या.
प्रत्येक ग्रामपंचायतीला सांगा.
नाही नाही, हे जे हे तो देतो आणि तरी समजा कोणी राहून गेलं असेल तर त्यांना पण हे कॉमनच पत्र देऊन देतो ना.
ते ओरिजिनल द्या ना, ते दिलं आपल्या कोण.
हा, ओरिजिनलच दिलं ना त्यांना आपण,
आपल्याला दिलं ते.
नाही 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 नाही,
नाही नाही नाही,
नाही, आपल्याला
ते त्यांचं आहे.
अरे हां हो
दिलं.
नाही का ओरिजिनल
हां बरोबर दिलं. हां दिलं,
हो, हे आपलं
दिलं ना, नाही तेच दिलं ना, त्याच्यावरच लिहून द्या आणि तुमच्या ह्याच्यावर पण करून घ्या.
हां दिलं. हो, ते बॅटरी बंद करा ना मागची.
हा हा, आम्हाला जे दिलंय त्याचं
पवार सांगितलं असतं तेव्हा
कारण करा.
त्यांना किती वाईट वाटत. सगळ्यांचे सगळे सडायला पाहिजे, हे कपडे सडायला पाहिजे, कपडे पण सडतात आणि हे कपडे पण तसं गाडी पण त्याची पुरलेला ते हे नवं पिरू खाली ठेवायचं, त्याच्यावर हे जुनं पिरू ठेवायचं. कपडे पण तसे आणि पुरलेलं बी जसे तसे. आता 8 दिवस बी नाही, 4 दिवस ते जुनं पिरीत वरती ठेवायचं.
ते ग्रामपंचायत
इथली बेकार परिस्थिती शाळूशी आणि आदिवासी.
नाही, आम्ही 8 दिवस 8 या आधी त्या प्रभागात असणार आहे.
नाही नाही, प्रत्येक याचा जायचा विषय आहे ना तो.
पुरव
कपडा साहेब, कपडा साहेब येवले डायरेक्ट सडेल
मशाल
तहसीलचा प्रतिनिधी कोणाला?
आणि
काल मर्यादा ध्वजन आता चालूच राहणार आहे.
त्याचे निघलो काढलो काढलो पण आणि तुम्हा विषय जो आहे ना तो नवापूर तालुका मुंबई खोकसा, कामीत आणि अजून कोगाव, बोरपाडा, ते तीन ठिकाणी नोटीस दिलेलं आहे आणि त्या पण सर्वे कोहाटी त्या त्यांच्याकडे देणार.
गावठाण.
कशाला? हा ना, मग मोहाण्याला ते तर द्या ना तुम्ही प्रस्ताव.
प्रस्ताव कर द्या.
आता.